तर नमस्कार पब्लिक, सकाळचे वाजले होते पाच आणि उठलो वाकडे तिकडं होऊन. लय आळस काय झोपेतून मला लय उठायचं कंटाळा आहे बरं का, पण गाडी भरायला जायचं म्हणलं का ऑटोमॅटिक उठत राहू. कसं काय काय भानगड मला कळत नाही. गाडी चालू हवा भरायला चालू करून द्यावं म्हणलं, आणि हवा भरून भरून बघू ते काय ते पुढचे पुढं. तर आलो गाडीला चक्कर आणला, गाडी पुढं हॉटेल पुढं आणली. चल चहा प्यायला म्हणलं सकाळ सकाळ तोंड बेंड हो, चहा बी प्यावं. चहा बी पिलं का मग जराशी फ्रेश होतं आहे माणूस नाही का, असं कडाक वाजनात. मग कसं चहा पिलं म्हणजे आपलं स्पेशल चहा म्हणजे काठेवाडी, आपण दुसरा चहा पित नाही. आणि जे गुजरातल्यांचे हॉटेल आहे तसंच एक हॉटेल आहे आमचं पवन हॉटेल म्हणून, तिथं चहा चहा कसा काळ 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 म्हशी दुधाचा चहा आहे मस्त. मारला एक फुरका, ओके लय भारी म्हणलं. तर आलो ते म्हणलं गाडीत चला अगरबत्ती बिगरबत्ती लावा जरा देवाला सकाळ सकाळ. लावली बा अगरबत्ती, काय ते लवकर पेटत नव्हते पण पेटली इकून तिकून. मनोभावे लावली मनोभावे लावली त्यामुळं टपकन पेटली नाही का. इथं काय काचा पुढं ठेवला मोबाईल, पण ते काय व्हिडिओ शूटिंग केली रे आहे ना. मग काय सकाळ उजाडलं तवर आलो मग जामनेरच्या पुढं, मस्तपैकी जामनेरच्या पुढं आलो. मला काय सकाळ सकाळ वातावरण लय भारी होतं, मला काय मोह आवरलाच नाही. गाडी गाडीचा फोटो तुम्हाला फोटो बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आलो इथं टप मारलेला होता सिमेंटाला, त्यामुळं टप सोडून दिला. टप सोडला मस्तपैकी. आहे ताडपत्र्याच्या गाड्या आणायच्या होत्या. आता बघा तुम्ही माझ्या एकट्याचे कसे हाल होते. तेव्हा ताडपत्र्या रश्श्या सारले बाबा, एकटा म्हणलं का जीवाला जरा त्रासच नाही का. रश्शी गुंडळीत होतो, रश्शी गुंडळतो गुंडळीता काय ती ताडपत्री मग कॅबिनवरली एक मागं टाकली तवर तवर रश्शी गुंडळून घेतली वरची बांधलेली. ते रश्शीचं चाललं होतं नियोजन कवर बी अर्धा घंटा, कारण ती रस्सी खालून एक जण काढायला नसल्यामुळं मला जावं लागायचं खाली काढायला. आता गाडीत होतं सिमेंट सांडलेलं, त्यामुळं म्हणलं गाडी झाडून घ्यावं. या दीडशेच्या स्पीडने डायरेक्ट झाडून घेतलं मी तर, <laughs> म्हणजे स्पीडमध्ये केलं त्यामुळे तुम्हाला लक्षात येईन ते. आणि आता मग म्हणलं चला चला झाडून झुडून झालं तर ताडपत्र्याची गाडी मारायची होती. एकटे असल्या पा कसे वांदे होते तो, एकट्याला जा इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं ना असे राडे काय सांगू तुम्हाला. एकटा म्हणलं गेला हाल होते, पण काय करता आपली परिस्थिती नाही कोणाला संघ ठेवायची पगार द्यायची, त्यामुळे आपण नकोच कोणीच नको, आपले एकटा जीव सदाशिव होतं. थोडा त्रास पण काय नाही, ते त्रासाला ॲडजस्ट करून घेतो. कारण
ब्लॉग एडिटिंग म्हणलं की मध्येच कोणाचा तरी फोन येतो म्हणून ना व्हॉइस कट झाला होता. हे डॉगेज बाई दिसला इथं मस्तपैकी मक्का हिंडत होता. पण ओव्हरलोड तर सगळे दोन्हीच चलती, त्यामुळे तर काही विषयच नाही. पण ओव्हरलोड चालायचं आणि माल एवढा भरायला खऱ्याने बुडातच दम लागतो. सहा हाईट लावली सहाची, नाद करतो काय आपल्याला काय व्हिडिओचा काय मोह आवरत नाही. तर मी म्हणता नाही हे काय बघा जागीर आणते, ज्याला वाटत असेल जागीर आणतो त्यांनी एक चक्कर माझ्या संग यावं आणि मग आपण काय करू सगळं सविस्तर चर्चा करू या विषयावर नाही का. मला काय व्हिडिओ काढायचा मोह आवरत नाही, कारण आपण जे जागा वेगळंच करतो काहीतरी. आपली गाडी आहे बारा टायर, पण तिला घेतल्यापासून दोन टायर टाकलीच नाही आपण लिफ्टाला, कारण म्हणलं दहा टायर बावीस फुटी, त्यामुळे काही लिफ्टाची एवढी आवश्यकता वाटत नाही. गाडी भरत आली ती गाडी भरून बिरून लगेच मस्तपैकी म्हणलं चला हातपाय धुवून येऊ. हातपाय धुवून आलो, गनबिन लावला, झाला मग संपला आता ब्लॉग. जय श्रीराम.